नमस्कार, Gunjan Recipe Marathiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अख्खा मसूरची उसळ तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे अख्खा मसूर हा रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेला आहे. मी कोमट थंडी असल्यामुळे कोमट पाण्यात हा मसूर मी भिजवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 5 तास भिजवून घेतला तरी चालेल. आता गॅसवर आपण एक नॉनस्टिक कुकर गरम करायला ठेवूया. त्याच्यामधलं तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये फोडणीसाठी सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी आपली तडतडली की त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. मी इथं एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक 5 मिनटं आपण हा कांदा परतून घेऊया. आपला कांदा परतला की त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेले टमॅटो टाकून घेणार आहोत आणि आपलं टमॅटो मऊसर होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आपला टमॅटो मऊसर झाले की त्याच्यामध्येच आता आपण पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकून कांद्यामध्ये आपण हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करणार आहोत. त्यामध्येच मी आता एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून आपण तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घेणार आहोत. आपल्या मसाल्याला तेल सुटलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यामध्ये आपण अख्खा मसूर टाकून घेऊया आणि एक 2 मिनटं आपण हा मसूर मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट आपण पुन्हा हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण त्याच्यामध्ये मी इथे एकच ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आपण उसळ तयार करत आहोत. पाणी टाकल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित हलवून घेऊया आणि त्यानंतर कुकरची मी एकच शिट्टी काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच. आपला कुकर थंड झाला की तुम्ही पाहू शकता छान अशी आपली अख्ख्या मसूरची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपली अख्खा मसूरची उसळ तयार.